नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज तर आजचा पहिला प्रश्न आहे, पंचायती राजचा टिंबटिंब हा पायाभूत घटक आहे. तर पर्याय आहे एक जिल्हा परिषद, दोन तालुका पंचायत, तीन पंचायत समिती आणि चार ग्रामपंचायत. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार ग्रामपंचायत. प्रश्न दुसरा आहे, टिंबटिंब ही जिल्हा परिषदेतील सर्वात महत्त्वाची समिती आहे. तर पर्याय आहे एक स्थायी समिती, दोन वित्त समिती, तीन कृषी समिती, चार शिक्षण समिती. तर या प्रश्नाचं अचूक असं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक स्थायी समिती. परिषदेची स्थायी समिती ही सर्वात महत्त्वाची समिती आहे. प्रश्न तिसरा, लोकसभेत निवडून आलेल्या सदस्यांची कमाल सदस्य संख्या इतकी असते. लोकसभेत निवडून आलेल्या सदस्यांची कमाल सदस्य संख्या इतकी असते. तर पर्याय आहे पाचशे पंचेचाळीस, पर्याय दोन पाचशे साठ, पर्याय तीन पाचशे पन्नास, पर्याय चार पाचशे बावन्न. तर या प्रश्नाचं अचूक असं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पाचशे पन्नास. त्यानंतरचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे कार्यालय टिंबटिंब येथे आहे. तर प्रश पर्याय आहेत एक हेग, दोन पॅरिस, तीन लंडन आणि चार न्यूयॉर्क. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक हेग. नंतरचा प्रश्न आहे, आपल्या सर्वांसाठी प्रतिष्ठा आणि न्याय हे टिंबटिंबचे घोषवाक्य आहे. तर पर्याय आहे अमेरिकन स्वातंत्र्याचा जाहीरनामा, दोन भारतीय संविधानाचा सरनामा, पर्याय तीन आहे मानवी अधिकारांचा वैश् वैश्विक जाहीरनामा, पर्याय तीन आहे मानवी अधिकारांचा वैश्विक जाहीरनामा आणि पर्याय चार आहे माहितीचा अधिकार. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन मानवी अधिकारांचा वैश्विक जाहीरनामा. त्यानंतरचा प्रश्न, इसवी सन बाराशे पंधरा मध्ये इंग्लंडच्या राजाला राज्यांच्या हक्कांवरील काही मर्यादांचा स्वीकार करावा लागला. हा करार टिंबटिंब या नावाने प्रसिद्ध आहे. तर पर्याय आहेत स्वातंत्र्याचा जाहीरनामा, दोन बिल ऑफ राईट्स, तीन मूलभूत अधिकार आणि चार मॅग्ना कार्टा. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार मॅग्ना कार्टा. यानंतरचा प्रश्न आहे, शाळा व महाविद्यालयातील प्रवेश संदर्भातील स्त्रिया व दुर्बल घटकांसाठी राखीव जागा असतात हे टिंबटिंबचे उदाहरण आहे. तर पर्याय आहे एक स्वातंत्र्याच्या अधिकाराचे, दोन समानतेच्या अधिकाराचे, तीन पिळवणुकी विरुद्धच्या अधिकाराचे आणि चार शैक्षणिक व सांस्कृतिक अधिकाराचे. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन समानतेच्या अधिकाराचे. यानंतरचा प्रश्न आहे, भारताच्या फाळणीनंतर संविधान सभेची सदस्य संख्या टिंबटिंब इतकी झाली. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन दोनशे नव्याण्णव.